आई चल माझ्यासोबत चल, बाळूजी आहे ना, बाळूजींना आपण सोडून आणू. हं? तुझी काय कंप्लेंट केली का नाही? त्यांच्या आई आईला पण नेलंय आणि बाळूजींना पण नेलंय. चल लवकर उठ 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 लवकर, वेळ वाया नको घालू, चल लवकर.
तनया आलीस ना तू आता? हं? एवढ्या गडबडीने साधी बसली तरी का ग? हा आली तर आईच्या घरी बसावं जरा थोडंसं दोन मिनटं विचारावं, आहे तुझी तब्येत कशी? हा तुझ्या बाळूजी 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 करते, तुला सांगितलं ना तो बाळूजीचा विषय डोक्यातनं काढून टाक म्हणून सनी. हा काय त्याला इज्जत देते? तुझ्या आईची किती अपमान केला त्याने, किती शिव्या दिल्या तुझ्या आईला माहित आहे का? हा अगं मला अपमान केला ते केला माझा, मला शिव्या दिल्या घाणार देवाने, आणि तुझ्या बाबांचा सुद्धा अपमान केला माहित आहे का तुला? ते विचारायचं सो विचारायचं सोडून सनी चल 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 उठ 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 बाळूजीला सोडवायचं असं म्हणते. हा अगं काय एवढं बाळूजीने काय त्या जादू केली आहे? हा
हे बघ आई, मला माहित आहे की बाळूजींनी तुला शिव्या दिल्या असतील, चुकलं ना त्यांच्याकडून चुकलं. हे बघ तुला शिव्या दिलेल्या चुकलं, बाबाचा अपमान केलेला ते पण चुकलं. अगं पण तुम्हाला फोन करून एक तरी फोन करायचा होता ना. अगं आई न- मला काय ते आलं होतं इकडे बाळूजी शिव्या दिल्या त्यांनी, असं तसं काहीच बोलले नाही. अगं त्यांनी शिव्या दिल्या होत्या ना आई, त्यांनी अपमान केला होता ना, तुम्हाला एक तरी फोन करून सांगितलं असतं का नाही तर मी त्यांच्या घरी जाऊन सनी त्यांना सुनावलं असतं ना, मी बोलली असती. काय गरज आहे तिकडे जायचं, माझ्या आईचा आई बाबाचा अपमान काय गरज आहे करायची, जे काय बोलायचं ते मला बोला, मी बोलली असते ना गाई. हा तू लगे मला सांगितलं सुद्धा नाही, शिव्या दिल्या तिथं आल्या तिथं तमाशा केलाय, डायरेक्ट तू पोलीस स्टेशन मध्ये गेली विकीला घेऊन सनी. आणि कुशल त्यांना अक्षरशः मला नंतर कळालंय की अगं त्या बाळूजींना तर नेलंच नेलं आहे, त्यांच्या त्यांच्या आईला सुद्धा नेलंय पोलीस स्टेशन मध्ये. हे बघ आई, माझ्या सासूचं काय सुद्धा गलती नाही त्यांची, त्यांनी काय सुद्धा केलेलं नाहीये, त्यांना कशाला त्यांचं कशाला नाव दिलंय तू? हा हे बघ आई, मी मी तुला सांगते ना, मी सगळं तुझं ऐकल, मी तुझं सगळं ऐकन, पण आई बाळूजींना सोडव, आत्ताची आत्ता बाळूजींना सोडव, कंप्लेंट वापस घे. चल बाबा, तुम्ही का गं बसलात? हा हे एवढं सगळं आई तुमच्या समोर करते, तुम्हाला काहीच वाटत नाही बाबा? हा
काय बोलत तुझा बाप? हं? काय बोलत तुझ्या बापाला नाक आहे का बोलायला? हा लय जावाय जावाय करत होता, तुझी साईड घेत होता ना तुझा बाप म्हणणार. हा तुझ्या बापाला चांगलंच माहिती आहे तुझा बाळूजीने किती तमाशा केला. एकटा सोडून सनी अक्षरशः हजार वेळा इथं येऊन सनी आमचं नाक घालवलंय. हा भावकीमध्ये आम्हाला अक्षरशः भावकी आमच्या अं, तोंडावर थुतू थुतू करते. हा आणि काय करते का ती बाळूजी बाळूजी? हा हे बघता ना या तू आहे ना, तू असं काय कर माहिती आहे का, इथं आले ना तर इथं राहता. हा जे काय प्लॅन केलाय ना, काय होता तारा मावशी? हा तुम्ही तुमच्या पोराने हे स्वामाने हे प्लॅन केला ना, खोटं लग्न करायचं, त्या बायाला क- हे करायचं, काय धडा शिकवायचा म्हणून सनी. तुमचा जर धडा शिकून झाला असेल, तुमचा जर प्लॅन सक्सेस झाला असेल तर माझ्या पुरीला जरा समजून सांगा. हं? ये म्हणाव का तुम्ही माझ्या पुरीला प्लॅन म्हणून सनी जी नेलंय तिकडं, का तिकडं शिकरणार आहे का? हा अहो काय ताराबाई तुम्ही लग्न लग्न जमवताना दुसऱ्यांचं का वाटुळं करता? हा माझ्या पुरीचं आयुष्य तर वाटुळं करून टाकलं, ईडी केलं तिला.
आई हे बघ, तारा मावशीला काय बोलू नको आणि सोमा भाऊजीला पण काय बोलू नकोस. सोमा भाऊजी तारा तारा मावशी हे आहे ना माझ्या संसारासाठी मला मदत करते ते, मला ते मदत करते ते. तुला माहित आहे का, ह्या सोमा भाऊजीला आहे ना, सोमा भाऊजीने ते बाळूजीवर कधीच कंप्लेंट केली असती आणि पोलीस स्टेशनमध्ये ना त्यांना पाठवलं असतं. पण आहे ना तू कधीच माझा विचार केला नाही. ती सोमा भाऊजी बघ थोडे आपले नातेचे लांबचे असून सनी पण त्यांनी माझा विचार केला नाही बाबा तनय वहिनी तुमचा संसार नाही मोडावा, तुम्हाला दुःख नाही व्हावा म्हणून सनी ती अक्षरशः मला बोलवलं फोन करून सनी. आणि बाळूजीने किती तमाशा केला त्यांचा, तर किती ऑफिसमध्ये जिथं कामाला आहेत ना ती तिथं जॉब करतात ना, एवढं मोठं पगार पाणी आहे त्यांना, तिथं इज्जत, तिथं बाळूजीने जाऊन तमाशा केला, तरी पण त्यांनी पोलीस कंप्लेंट केली नाही. मला फोन करून सगळं सांगितलं आणि असं असं सांगितलं. काय करतात ती माझ्यासाठी? हा मला त्यांना माहित आहे की नाही बाबा ह्यांना दुःख होईल, हे वहिनी चांगलेत म्हणून, पण तू आई असून काय करते ग? हा आई असून पण आई तू असा माझा विचार करत नाही. हे बघ आई, माझं लग्न झालंय, माझ्या माझ्या पोटात आहे ना बाळ वाढतंय त्यांचं, आमचं बाळ वाढतंय, तू असं कसं काय करते? अगं आई तू माझा संसार उद्ध्वस्त करते आई, तू काय म्हणते ग? हा तू काय म्हणते बाळूजी बाळूजी करते? हे बघ आई, मी तुझ्या पाया पडते बघ आई, ती कंप्लेंट वापस घे. आणि हे बघ मला जे काय करते ना, मी काही प्लॅन केलाय ना बाळूजींना सुधरवण्याचा, माझ्या नवऱ्याला सुधरवण्याचा, तर ते करू दे प्लीज I.
अगो बाय होय काय रे सोमा, हा लईच तुला तर काळजी दिसते माझ्या तनयाची, आणि स्वतःच्या आईची काळजी नव्हती काय? एवढ्या दिवस मधल्या काळामध्ये तर तू कधी दिसला नाहीये. ताराबाईने तर आम्हाला कधी सांगितलं नाही मला एक पोरगा हाय हे हाय म्हणून सनी, आणि अचानकच तू उभा राहिला उगवला. हा तेव्हा तुझ्या आईची कदर नाही का आली तुला? आणि आता मला माझ्या माझ्या पोरीची तुला एवढी माया दया यायला लागली का? तिचा संसार वाचवण्यासाठी वाचवण्यासाठी तिला तू मदत करायला लागला. हा हे बघ ताराबाई, का तुमची काय मदत नको आणि सोमाबाई तुमची मदत नको. हं? सोमा आणि ताराबाई तुमची दोघांची आम्हाला मदतीची काय गरज नाही. माझ्या पोरीला आहे ना तुम्ही कुठल्या बंधनामध्ये अडकवू नका. हा माझ्या पोरीचं मी बघून माझे भविष्य आहे ना तिचं बघून घेत, तुमची गरज नाही. हं? अगो बाई अहो तनायच्या आहे असं कसं बोलताय तुम्ही? हा हो का आता हो का तर तुमच्या पोरीचं चांगलं व्हावं म्हणून सनी म्हणलं चांगला मुलगा आहे म्हणून मी आपलं तुम्हाला सांगितलं की हाय बाळू चांगला, त्यांचं लग्न लावून द्या म्हणून सनी. आता मला माहित आहे का हो का मी मग सगळ्यांची लग्न जमवती व, पण आता समोरचा व्यक्ती चांगला असतोय पहिला, आता लग्न झाल्यानंतर असा बिघडल असा वागल म्हणून आम्हाला तर काय माहित आहे का सांगा बरं? हा आता तनयाला विचारा की, तुमच्या पोरीलाच विचारा की. आता तनयाला हो का मस्त दाखवलं होतं, एकामेकाला पटापटी झाली होती, तुमचा विरोध होता मान्य आहे. हा पण मला सांगा बरं तनयाला विचारा बाळू काय आधी चांगला नव्हता काय? अहो लय चांगला होता की, म्हणून तर तनयाचं प्रेम झालं की स्वभावाने लय चांगला होता. पण आता मधल्या काळात ते असा काय येड्यासारखं करतोय आम्हाला सुद्धा ठावा नाही व, नाही ठावा आम्हाला. हा हो का तनयाची आहे तुम्ही जरा समजून घ्या, तनयाचा विचार करा जरा. हा अहो ती लय बाळूवर जीव लावतीय. आणि मला सांगा बरं तुम्ही तनयाचं उगं कुठं वाटोळं करत राहताय? तुम्ही म्हणताय दुसरं लग्न लावून देतो आणि हे कुठं उगं हे करताय? बाळू सुद्धा सुधरल व, आणि ती पोरगी प्रयत्न करते सुधरायचं, माझं पोरग तिला साथ देतंय. हा असं नका करू काय व हे तनयाचे बाबा, तुम्हाला काय वाटतंय? हा आता मी वाटोळं नाही केलं बघा, मी तर चांगल्या मनाने मदत करते, माझं पोरग मदत करतंय, आणि तुम्ही असं काहून बोलता व?
हो तारा मावशी, तुम्ही ये ना निघायचं बघा. काय माहितीये का, ही तनायला आहे ना डोकं नाही, आमच्या तनायला अजिबात डोकं डोकं नाहीये. हा त्याच्यामुळे आमची माझी जी आई काय बोलते ना ते बरोबर आहे. तुम्ही ना तुम्ही माझ्या बहिणीचं वाटोळं केलंय, त्यामुळं का नाही तुम्ही जास्त काय बोलू नकास. हा हे ठावं नाही बिवं नाही, तुमची तुम्ही तिकडं बघा. आणि हे आहे ना इथनं पुढे ना आमच्या दारात पण येऊ नका. आणि तनयाला सांगतो मी कसं आहे ते. आई तनया, तू बॅग नसर आणली ना तर मी बॅग आणतो जाऊन तिथं तारा मावशी तिथून, पण तू जायचं नाही आता. हा आणि तुला काय वाटलं तनया, आई येणार आहे का? ती बाळाला तुरुंगात ती ते तुरुंगाची हवा खाया पाठवली. आई सोडवा येणार आहे का? आई आणि मी गेलो होतो आणि बरंच गोष्ट काय काय सांगितली आहे. इथं येऊन आम्हाला आहे ना, इथं येऊन त्याच्याविषयी ना आमच्या जीवाला धोका आहे. त्या त्याच्या बाळे बाळाविषयी आणि आईविषयी, त्या दोघांविषयी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये चांगलं सुट सुटणारच नाही बघ ते तुझा नवरा, आणि आम्ही कंप्लेंट वापस घेणार नाही, कळलं का तने? आणि गपगुणाने ना तू त्याला सोडचिट्टी दे, त्याला म्हणावं सह्या कर गपगुणाने आणि त्याच्या बंधनातून मोकळी हो, तुला आम्ही पाठवणार नाही, समजलं का?
अरे ए विकी लेकरा, तसं नसतं चालत बाबा. आता नाही याचं लग्न झालंय, आता मस्त मान्य करते की आता म, ठीक आहे बाबा, थोडंसं फसवणूक झाली असन. ती पहिली बायको बाळूची आहे ना, तिने सोडचिट्टी नव्हती दिली, पण ती येणार पण नव्हती र. पण तनयाचं तनया खुश आहे, तुझी बहीण का नाही तिथं चांगली खुश आहे. हा आता तू तू तुझ्या बहिणीला इकडं अं, तुझ्या घरामध्ये ठेवून सनेन हे करून तिच्यासोबत कोण लग्न करल? तिला आता लेकरू ही होईल, कोण लग्न करल सांग बरं? हा असं नाही करायचं लेकरा विकी बाळा, तुला नसतं कळत. आणि तू का नाही मोठ्या माणसामध्ये काय नको बोलू, तुला काही गोष्टी नसत्यात कळत, तू लहान आहे अजून. हे बघा ताराबाई, तुम्ही आहे ना आता निघायचं बघा, हं? निघायचं बघा. आणि नाही मी येत नसते, मी कंप्लेंट वापस घ्यायला येत नसते. मी जे काय केलं ते योग्य केलंय. तुझ्या नवऱ्याने इथं येण्यात लय तमाशा केलाय, दारू पिऊन तमाशा केला इथं. हा मला अक्षरशः लोक म्हणायला लागले, बाया ह्यांचा जावा इथं दारू पितोय, तमाशा करतोय, बाया दारुडाच हाय काय की बेवड्यालाच पुरगी दिली, वाटोळ केलं. तुला माहिती आहे का हा किती तमाशा केलं? त्या दिवशी आलाय आलाय फोनवर, अक्षरशः फोनवर घाणारड्या घाणारड्या मला शिव्या दिल्या. आणि शिव्या दिल्याची दिल्या, इथं येऊन सनी तमाशा केलाय अजून किती काय बाय काय बाय फालतू म्हणला, अं, खालच्या थराची म्हणला, किती काय काय म्हणला माहिती आहे का तुला? हा अगं जरा आई बापाचा विचार करता नाही, आई बापाचा विचार कर. हे असं नको करू ते नवरा नवरा. हा काय त्या नवऱ्याला सोन्याची टेकलं, ह्याच्यापेक्षा भारी पोरग भेटेल तुला आणि श्रीमंत भेटेल, काय त्या बेकाऱ्याकडे पळतीस ग तू? हा काय नाही तुला काय त्या ताराबाईने भरवलंय ना काय? ताराबाई अहो तुमचं सुद्धा आहे ना, तुम्हाला सुद्धा एक लेकरू आहे पाठीपोटी, त्याचा जरा विचार करा. दुसऱ्यांच्या लेकराचं वाईट केलं ना आपल्या लेकराचं सुद्धा चांगलं होत नसतं बघा.
आई, तारा मावशीला तू आहे ना काय बोलायची गरज नाहीये. मला सांगाय तू येणार आहे का नाही सांग. हे बघ आई, मी मी अजून सांगते बघ, मी आहे ना माझ्यासाठी तू मेली असे समज बघ. बाबा चला, बाबा तुम्ही तरी चला, बाबा विकी चल. आई जरा हे बघ, मी आई तुझं सगळं ऐकल, मी सांगते ना आई, तू फक्त बाळूजींना आणि त्यांच्या आईला आहे ना सोडव, फक्त पोलीस स्टेशन मधून सोडव फक्त आई. त्या आईची तर काय सुद्धा काय सुद्धा गुन्हा नाहीये त्यांनी केलेला, काय सुद्धा काहीच मग बोलले नाही मला आई. मी मी खरंच सांगते आई, तुला तुला असं वाटतं का मी माझा आणि बाळूजीचा संसार नको व्हायला असं वाटतंय ना आई? ठीक आहे आई, सगळं तुझ्या मनासारखं वागल मी, मी तुझ्या मनासारखं वागल आई, फक्त तू कंप्लीट वापस घे, मी तुला प्रॉमिस करते आई.
खरं का? खरं म्हणते का? हा आणि जर तू आता समजा मी तुझ्या नवऱ्याला सोडवलं, तुझ्या सासूला सोडवलं पोलीस स्टेशनमधून, आणि तू जर परत तिकडे नांदायला गेली तर, हा परत जर बाळूजी बाळूजी माझी सासू सासू करत गेली तर काय करायचं मग? हा शब्द दिलेला हं, फिरवशील का? हे बघता नाही, लक्षात ठेव. पण नाही, मला मला तुझ्या भरोसाच नाही, मला तुझ्या भरोसाच नाही ना. उद्याच्याला तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या सासूला सोडून आणलं की परत जाशील तिकडंच, बाळूजी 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 परत गोंडा घोळत जाशील. हा आता तुला कुठं आईची किंमत आहे? पहिल्यापासून जसं त्याच्यासोबत लग्न केलंय का नाही तसं अक्षरशः तुला आईची कदरच राहिली नाही. आणि मी आपलं माझी मुलगी माझी मुलगी माझ्या मुलीचं चांगलं करावं, चांगला नवरा बघून द्यावं, श्रीमंत नवरा बघून द्यावं, खुश राहील माझी मुलगी असा विचार करते मी. पण तुला आईची काय नाही, आईला तू अक्षरशः कचऱ्यात मिसळली.
अगं आई मी खरंच सांगते, तू म्हणन ना तसंच करते मी. नकोय ना तुला, तुला माझा संसार नकोय ना झालेला बाळूजी सोबत, तर नाही हे करत. पण आई माझी पण एक अट आहे बघ, मी कुठल्याच मुलासोबत परत लग्न करणार नाही, एकटी राहील मी.
बरं ठीक आहे, बघू ती एकटी राहायचं का दुसऱ्या पोरासोबत लग्न लावून द्यायचं, मी माझी माझी बघल मी. अं, ठीक आहे, अं, तुम्ही जावा आत्ताच. हे बघता नाही तुला इथं राहायचं असेल तर राहा, नाही तर तुमचा जे कसला प्लॅन आहे ना त्या बायाला त्रास द्यायचा, तो प्लॅन तर आता काय त्याचा फायदाच नाही आहे. तुझा नवरा तर आता तुरुंगात आहे. पण ठीक आहे, अं, मी दोन दिवसांनी कंप्लेंट वापस घेते, आता सध्या लगेच येऊ शकत नाही आहे मी. हं? अं, नाहीतर एक काम कर, तुम्ही जावा, मी फोन करते तुला. हं?
अगं आई काय बोलते तू, दोन दिवसांनी म्हणजे दोन दिवस माझी सासू आणि ते राहणार आहेत का तिथं? अगं आई चल ना, तुला कंप्लेंट वापस घ्यायची, मी तुझं सगळं ऐकते म्हणते ना. मी नाही बघ, मी तिकडे नांदायला नाही जाणार, मी मी तुझ्यापाशी इथं राहील बघ आई, मी खरं सांगते मी. पण प्लीज त्यांना सोडव, त्यांना त्रास नको देऊ बघ. मला माहिती आहे तेच त्यांनी सुद्धा आपल्याला लय त्रास दिला, इथं येऊन आणि तमाशा घातलाय, जे नको ते केलंय. आणि मी सांगू काय, बाळूजीने तुला शिव्या दिल्यात ना, कारण त्यांना राग आला ग. त्यांना असं वाटलं की तुमची तनाईने त्या सोमासोबत लग्न केलं, मग तुम्ही कसं काय गप बसताय? त्यांना माहित आहे का हा प्लॅन, सांग बरं. मग साहजिक आहे ना राग येणं. हे बघ आई, चल तू माझ्यासोबत आता चल, आपण त्यांना सोडून आणूया.
तने मी तुला काय सांगितलं, कंप्लेंट वापस घेते, पण थांब म्हणलं ना जरा, हां मला विचार करू दे, मग मी सांगल. मी आता लगेच तुझ्यासोबत येणार नाही, मी तुला फोन करेन नंतर.
बाबा तुम्ही कसं काय गप बसताय बाबा? हा मला हे पटलं नाहीये. बाळूजीने शिव्या दिल्या पण कशामुळे दिल्या तुम्हाला बाबा सगळं माहित आहे ना. सोमा भाऊजींनी मी प्लॅन केलाय ना बाळूजींना शिकवण्यासाठी, धडा शिकवण्यासाठी त्यांना. पण बाबा आईना समजून सांगा ना तुम्ही, आईला आईला नीट समजून सांगा, नाहीतर बाबा मी मी माझ्या माहेरमध्ये कधीच येणार नाहीये. मी माहेरमध्ये, माझ्यासाठी माहेरच नाहीये. माहेरमधले माझे मा- मी असं समजेल की बाबा तुम्ही जर मला मदत नाही ना केली तर मी असं समजेल माझ्यासाठी माहेरमधली माणसं मेली, माझं कोणीच नाही माहेरमध्ये आणि मी कधीच येणार नाही बाबा.
त्याला का काय बोलते पुरी? हा तनया, तुला मी का आईच्या विरोधात जाऊन सरी प्रत्येक गोष्टी साथ दिली, तू असं बोलती या माहेरमध्ये येणार नाही आणि माहेरची माणसं मेली म्हणून. हा विचार करून बोलत जा जरा. सोडू आपण तुझ्या नवऱ्याला सोडू जरा, सांगतो तुझ्या आईला समजून सनी. पण तुला माहित नाहीये काय माहिती आहे का, बाळू पाहुण्याने इथं येऊन लय तमाशा केला बघ. एवढा तमाशा केला आणि एवढं वंगाळ वंगाळ बोलत होतं ना पाहुणं की मी अक्षरशः मला सांगायला सुद्धा लाज वाटते. त्याच्यामुळे काय माहिती आहे का, तुझ्या तरी तुझ्या आईला विकीला सांगितलं मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका, कंप्लेंट करू नका. पण आता तुझ्या आई माझं तरी ऐकते का सांग बरं? आणि मी तरी कसं काय कुठल्या तिला कुठल्या तोंडाने आ- आडू मी सांग बरं? हा त्याला का तुझ्या नवऱ्याने इथं येऊन तमाशा अक्षरशः एकदा नाही ग, दोनदा तीनदा तमाशा घातला इथं. अहो काका काय माहितीये का, तुम्ही तनय वहिनीकडे बघा जरा, तुम्ही तुम्ही विचार करा ना. आता काय माहितीये का, काकू काय म्हणल्या की तनय वहिनीला काय म्हणते ते डायरेक्ट की मी मी कंप्लेंट वापस घेते, पण तनया तू तिकडे कधीच जाऊ नको. आता मला सांगा म्हणजे वहिनी तिकडे किती खुश आहे हो. बाळू दादा जरा थोडंसं सर्किट डोक्यासा झाल्यासारखं, थोडं मेंटल झाल्यासारखं वागलेत हो. अहो माझ्यासोबत सुद्धा वागले ते, पण मी समजून घेतोय ना. अहो तुम्ही तुमच्या पुरीचा विचार करायला पाहिजे, त्यांचं लग्न झालंय, ते प्रेग्नंट आहे इथं, थोडा त्यांचा बाजूने विचार करा ना. आणि ती तिकडे लय आनंदाने खुश आहे इथं. अहो भले बा बाळू दादाकडे पैसा कमी आहे थोडा, पण तुमची मुलगी खुश आहे ना तिथं, आनंदाने राहते ते, ह्याचा विचार करा हो.
हे बघा काका, मी तर तुम्हाला सांगायचं काम केलं बघा. आणि कसं असतं माहितीये का, तनय वहिनी माहेरमध्ये आल्या नाही तर राहिल्या तर लोकांच्या नजर पण चांगल्या नसते, तर लोक तुम्हाला शेवटी नावं ठेवणार ना हो. हा, त्याच्यामुळे मी तेच सांगतोय, तुम्ही काकूंना जरा थोडं समजून सांगा. आता वेळ लागू दे जरा थोडा, पण काकू ऐकतील असं वाटतंय मला, कारण तनय वहिनी म्हणत होत्या की आईला समजून सांगितलं तर आई ऐकल म्हणून. म्हणून काका तुम्ही कमीत कमी तनय वहिनीची साथ द्या. आला का सोमा, मी माझ्या पुरीची साथ कधीच सोडली नाहीये. हा, पोराची साथ सोडली पण पुरीची साथ कधी नाही सोडली. पण काय माहिती का सोमा, तुला माहित नाहीये, बाळू पाहुणं इथं आलं होतं का नाही, लगा तनायला न्यायला आलं, मग त्यांची नीटनेटकी माफी मागायची का नाही? आपण चुकलोय तर माफी मागायची तर सोड. माझी पुरगी गर्भधर आहे, तिची काळजी घ्यायची सोडून सनी ह्यांना माझी पुरगी कुठं त्यांच्या आईला काय बोलली म्हणून सनी किती तमाशा केला. पोरगी इथं माहेरमध्ये राहिली, कधी फोन नाही काय नाही, नीट बोलणं नाही, किती दुःख होती माझी पोरगी माहिती आहे का? बरं ठीक आहे, एवढं माझ्या पोरीने सगळं सोसायचं का? हा, म्हणजे माझी पोरगी सुस्ती म्हणून त्यांनी जास्त गैरफायदा घेतलाय. अला का मी सुद्धा माफ केलं, किती वेळा मी माफ केलं, पण बाळू पाहुण्याला काय झालं माहिती आहे का, आम्ही जसं जसं त्यांना माफ करत जाईल का नाही तसं तसं ते आमचा अपमान करत चालले. ते त्यांना असं वाटतं की नाही नाही ह्यांची पोरगी आता हे लग्न केलंय मी आणि हिला आता मूलबाळ झाल्यानंतर हिच्यासोबत कोण लग्न करणार आहे? तसं नसतं, जग लय पलटलंय, जग लांब गेलंय. हा, त्याच्यामुळं मला काय म्हणायचं माहिती आहे का सोमा, की बाळू पाहुण्याने का नाही म्हणजे बरंच आमचा अपमान केलेला आहे. आणि मला असं वाटत नाही त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जावं, पण तनयाने पण जरा त्यांना चांगली शिक्षा द्यावी असे वाटते. माझा सुद्धा अपमान केलाय म्हणून त्यांनी.
बाबा राहू द्या. हं? बाळू तुम्हाला असं म्हणायचंय ना, बाळू पाहुण्याने शिव्या दिल्या, तमाशा केला, हे तर काय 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 मला सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे. मी म्हणत नाही त्यांनी योग्य केलं, चुकीचंच केलं, चुकीचंच केलं. व तुम्ही तिथं जाऊन तमाशा करा ना, तुम्ही त्यांच्या घरी जावा, त्यांना बोला, त्यांना तमाशा करा. त्या दिवशी विकीने विकीने ना बाळूजीवर हात उघडला, उघडला का नाही? विकीने एक त्यांच्या का- कानाखाली मुस्काडीत लावली. मी काय बोलले का? नाही बोलले ना, कारण मला माहिती आहे बाळूजीने इथे येऊन तमाशा केला म्हणून विकीने हाणलं म्हणून मला राग पण नाही आला आणि विकीला काय बोलले सुद्धा नाही मी बाबा. त्याच्यामुळे बाबा त्यांना एवढी शिक्षा मोठी द्यायची काही गरज नाहीये. पण ठीक आहे बाबा, तुम्ही माझी साथ सोडली ना, काही हरकत नाही बाबा. हं? मी मी बघते बाळूजींना आणि माझ्या सासूला कसं सोडवायचं ना ते मी बघते. आणि सोमा भाऊजींनी जे काय आम्ही दोघांनी प्लॅन केलाय का नाही हे तुम्हाला सांगितलंय, मी आईला सगळ्यांना सांगितलंय. तेवढं तरी माझे उपकार करा की तुम्ही तिकडे जाऊन सांगू नका. हा, बाळूजीला मी माझ्या नवऱ्याला सुधरवायचा प्रयत्न करते, त्यामुळे त्यांना सुधरू द्या, त्यातमध्ये विघ्न आणू नका. हं? आणि आईला मी सांगितलंय की मी सगळं सांगितलं आईला की बाबा मी कंप्लेंट वापस घे, मी सगळं तिच्या मनासारखं वागल, तरी सुद्धा आई आई ना ऐकायलाच तयार नाहीये. पण बाबा मला तुमच्याकडून अपेक्षा होती हो थोडी तरी, ती सुद्धा अक्षरशः माझी अपेक्षा आहे ना भंग केली तुम्ही. ठीक आहे, येते मी बाबा. हं? मी आता इकडं माहेरी कधी येईन कधी नाही किंवा कधीच नाही येणार हे मला माहित नाही, पण माझ्या नवऱ्याला आणि सासूला मी नक्की सोडवल.
अय तने, तू बाबांचा अपमान करायला लागली का? हा, तुझ्या नवऱ्याने अपमान केला, आईचा अपमान केला, परत बाबांचा अपमान केला, तेवढं तुला पुरेसं नाहीये का? हा, तू नवरा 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 करते. ठीक आहे तने, तू म्हणते ना मी माहेरची माणसं मेली म्हणून समजते, आम्ही पण समजतो, मी समजतो माझी बहीणच नाही मेली म्हणून समजतो, कळलं का बाबा? तुम्ही हिचं टेन्शन घेऊ नका, ही जी तिकडं तुझी काशी करते नाही, येऊ नको आमच्या घरी, परत येऊ नकोस आणि आईबापांना त्रास द्यायचा नाही, कळलं ना? तुझ्या नवऱ्याचं तुला पाणी लागलंय, जा तिकडंच काशी कर तुझी.
हम्म, ठीक आहे विकी, खूप खूप धन्यवाद बरं का. हां, thank you so much. तू एकटाच राहिला होता माझ्या विरोधात जाऊन बोलायचं. आई तर पहिल्यापासून विरोधातच आहे बाळूजीच्या आणि माझ्या लग्नाच्या, पण बाबा कधीच नव्हते. बाबांनी ना अपेक्षा भंग करून सनी मला अक्षरशः खूप मोठा धक्का बसलाय. पण विकी तू पण असं बोलला ना, ठीक आहे, कळालं मला. आता मी नक्कीच नक्कीच माहेरमध्ये कधी येणार नाही. हं? ठीक आहे, आता मला अपेक्षा नव्हती बाबा आणि विकी तुमच्याकडून अपेक्षा नव्हती माझ्या. मला आता कुणीच नीट बोललं नाहीये. तारा मावशी, सोमा भाऊजी, निघूया आपण, चला.
अं, पाहुणं तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी तनयाला सांगते समजून. तिला पण जरा थोडंसं धक्का बसल्यासारखा झालाय. आता ही ती म्हणत होती की मी आईला समजून सांगते, कंप्लेंट वापस घेते. आता ती लेकरू म्हणते की व हा ती म्हणते डायरेक्ट मी माहेरमध्येच राहते कायमची, नाही तिकडं नांदायला जात. हा पण मला सांगा बरं, नांदायला नाही जाऊन सर तिची ती खुश आहे की? तुमच्या आईने पण थोडंसं थोडं समजून घ्यायला पाहिजे की तिला. हा चुकता माणूस, आणि बाळू सुद्धा चुकला की, बाळू चुकला व, पण त्या बाळूची अं, बाळूला शिक्षा द्यायची सोडून त्या आईला सुद्धा दिली. ती बाळूची आई लय गरीब आहे व, तिच्या बिचारीची काही सुद्धा चूक नाही, तिला कशाला व तिचं नाव द्यायचं. हा हो का? अं, तनयाचे बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अं, मी सांगते तनयाला समजून सनी. मग ती रागामध्येच म्हणली व माहेरला येणार नाही, बा माहेरची माणसं मेली माझ्यासाठी. हा थोडासा राग आलाय तिला, तिला कोणीच तिच्या बाजूने बोललं नाही व, म्हणून थोडा राग आलाय हं. मी सांगते समजून, माझ्या पुरीसारखीच आहे ती.
हो ताराबाई, तुम्ही तर आमच्या पुरीला बिघडवले आणि तुम्हीच आमच्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं या. हा माझ्या बहिणीचं आयुष्य तुम्हीच उद्ध्वस्त केलंय. आई म्हणते ते बरोबर आहे. तुम्ही ना तुमच्या त्या तुमच्या पोरात सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. हा आणि आता तुम्ही काय सांगताय समजवता समजवता म्हणून? निघा अजून, निघा आमच्या घराच्या बाहेर. विकी जा, मोठ्या माणसाला असं बोलतात काय? हा हे शिकवलं का तुला? तुझ्या आईचं संस्कार आहेत ना, त्याच्यामुळेच तू असं बिघडलाय. माझं संस्कार तनयावर आहेत म्हणून ती असं ही आहे जरा, पण काय हरकत नाही, तू जा इथून. बोलतोय ना मी, मोठ्या माणसाच्या मध्ये बोलायचं नाही, हजार वेळा सांगितलं ना तुला. निघ इथून, निघ. हम्म, तुमचं संस्कार तनयावर आहे ना, म्हणून सने आपल्या तोंडात शेण घातलं, आपल्या तोंडाला काळं फासलं, पळून जाऊन लग्न केले भिकाऱ्यासोबत. चांगलं आहे बाबा. हा बरं झालं मी तुमचं संस्कार घेतलं नाही, आईचं घेतलं. काका येतो आम्ही. आई चल.
अं, तनयाचे बाबा येतो आम्ही, काळजी घ्या.